नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आज एक मोठा धक्कादायक अपडेट घेऊन आलो आहे. बघा, तुमचे सप्टेंबरचे पैसे अजूनही आलेले नाहीत, बरोबर ना? पण थांबा, कारण यावेळेस सरकार काहीतरी वेगळं करणार आहे. हो, ऐकून घ्या नीट. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच नाही तर तुमचं सर्वात मोठं रहस्य तुम्ही मिस कराल. कारण प्रश्न असा आहे की सप्टेंबरचा हप्ता थांबवला का थेट डबल पैसे देणार आहेत? लाडक्या बहिणींनो, मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार यावेळेस तुम्हाला एकाच वेळी 2 महिन्यांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे थेट 3000 रुपये तुमच्या खात्यात आणि काही महिलांना तर 6000 रुपयापर्यंत मिळू शकतात. पण हा लाभ तुम्हाला मिळणार का की पैसे थांबणार, हा खरा गोंधळ आहे बहिणींनो, कारण अजूनपर्यंतही अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र मिळालेल्या इनसाइड अपडेटनुसार दिवाळीच्या आधीच सरकार एक मोठा निर्णय घेणार आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला कळणार थेट डबल पैसे खात्यात की अजून थांबणार. पण लक्षात ठेवा, हे पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला एक शेवटचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजे eKYC पूर्ण करणे. जर हे तुम्ही केले नाही तर थेट पैसे बंद होणार. शेवटची तारीख आहे ऑक्टोबरची अखेर. म्हणूनच बहिणींनो, आता लगेच eKYC करा आणि नाहीतर दिवाळीचा आनंद 3000 रुपयांशिवाय राहू शकतो. तर खरी गोष्ट ही आहे, पैसे थांबले नाही तर डबल मिळणार आहेत. फक्त KYC करा आणि शांत बसा. जर माहिती उपयोगी वाटली तर लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.